मस्त थंडगार कैरी पुदिन्याचं सरबत. लिंबाचं सरबत तर आपण 12 महिने लिंबाचं सरबत आपण पित असतो, पण कैरीचा सीझन आहे ना काही दिवसच असतो. तर मस्त कैरीच्या सीझनमध्ये आहे ना थंडगार कैरी पुदिन्याचं सरबत कसं बनवायचं करूयात रेसिपीला सुरुवात. आणि मस्त पाचक असं हे कैरी पुदिन्याचं सरबत आज आपण बनवूया. नमस्कार, मी Sunita Nannavare आणि Sunita Nannavare या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला आहे ना आज मस्त थंडगार कैरी पुदिन्याचं सरबत बनवायचं आहे. तर कैरी पुदिन्याचं सरबत बनवण्यासाठी ना मी इथं गावरान कैरी घेतलेली आहे. ही कैरी आहे ना जरा आंबट असते, स्वच्छ धुवून पुसून घेतलेली कैरी आहे. गावरान कैरी आहे ही आणि ही कैरी आंबट असते ही. आपले ना दुसऱ्या आपण कैरीचा गुळांबा हे बनवतो ना त्या तोतापुरी कैरीपेक्षा आहे ना ही कैरी जरा आंबटच असते. ही गावरान कैरी आहे. कैरीची ना आपण साल काढून घेऊया. वरची साल काढून टाकायची, जरा तुरट असते ना साल वरची. कैरीची आहे ना आपण साल काढून घेऊया. बघा सर्व कैरीची आहे ना साल काढून झालेली आहे. आणि ते ना 1 इंच आलं घेतलेलं आहे मी. आलं पण टाकायचं आपल्याला. आल्याने आहे ना मस्त चव येते सरबताला. आता आहे ना आपल्याला फक्त ह्यातली अर्धी कैरी लागणार आहे, आखी नाही टाकायची, जास्त आंबट होईल सरबत. फक्त 2 ग्लासच आपल्याला सरबत बनवायचं आहे. तुम्हाला जसं लागते ना तसं तुम्ही आखी पण कैरी टाकू शकता, पण इथं अर्धीच कैरी आहे ना 2 ग्लास सरबतासाठी पुष्कळ होती. तर आपण कैरी कापून घेऊ. बघा इथं मी आहे ना अर्धीच कैरी घेतलेली आहे. अर्धी कैरी आपण आहे ना बारीक त्याचे तुकडे करून घेऊया. कैरी कापून झाली, असे बारीक तुकडे करून घ्यायचे म्हणजे मिक्सरमध्ये आहे ना पटकन बारीक होतं. आता आपण आलं पण कापून घेऊया. 1 इंच आलं साल काढून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. आलं, पुदिना, कैरी मस्त चटपटीत सरबत होतं बघा. कैरीच्या सीझनमध्ये ना नक्कीच एकदा आहे ना कैरी पुदिन्याचं सरबत बनवलं ना तर लिंब पण महाग झालेत ना, आणि हे सरबत पण चांगलं असतं आपल्या आरोग्याला. कैरीचं आलं पुदिना असतो त्यात एकदम पाचक असं हे सरबत तयार होतं. इथं मी आहे ना थोडीशी पुदिना स्वच्छ पानं धुवून आहे ना पुदिन्याची वाटीमध्ये ठेवलेली आहेत. तर एवढी पानं साधारणतः आपल्याला एक मूठभर पुदिना लागणार आहे सरबत बनवण्यासाठी. टाकूया मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता आपल्याला ना त्याच्यासोबतच टाकायचं आहे 2 ग्लास सरबतासाठी ना 4 चमचे साखर लागणार आहे आपल्याला. एका ग्लासमध्ये 2 चमचे साखर मस्त गोड होतं. तुम्हाला त्याच्यापेक्षा जर गोड लागत असेल ना तर तुम्ही साखर वाढवू शकता. इथं 4 चमचे साखर मी मिक्सरच्याच भांड्यामध्ये टाकून घेते, म्हणजे ना पुदिना, कैरी, आलं त्याच्यासोबत आपली साखर पण छान अशी बारीक होऊन येईल.
आता आहे ना पुदिना असतो ना ह्या कैरीमध्ये बारीक करण्यासाठी, तर पुदिना पटकन काळा पडतो. काळा पडू नये म्हणून आहे ना 2-3 बर्फाचे खडे टाकायचे आणि वाटून घ्यायचं बारीक. अजिबात कलर आहे ना सरबताचा चेंज होत नाही. मस्त हिरवागार कलर येण्यासाठी थोडासा बर्फ टाकायचा. इथं अर्ध्या लिंबाचा रस घेतलेला आहे मी, ते पण टाकलेला आहे. अर्ध्या लिंबाचा रस बर्फाचे खडे टाकून आहे ना हे आपण बारीक करून घेऊया. बघा मिक्सरमधून आहे ना एकदम मस्त बारीक आणि किती छान हिरवा रंग आलेला आहे ना मिश्रणाला. आता आपण आहे ना एका बाउलमध्ये ते मिश्रण गाळून घेऊया. गाळून घ्यायचं. आल्याचे तुकडे वगैरे थोडेसे राहिलेले असतात ना वाटताना, त्याच्या दाताखाली येऊ नये म्हणून मिश्रण आहे ना आपण आता हे सरबताचं मस्त गाळून घ्यायचं. कलर बघा किती छान आलेला आहे कैरीचा कलर आणि आपण हे ना सरबतासाठी मिश्रण वाटून घेतलेलं एकच कलर छान दिसतोय ना कैरीसारखंच. आता पाणी टाकायचं. गाळून झाले की परत आता त्याच्यामध्ये मिश्रण राहिलेलं आहे गाळणीमध्ये, परत पाणी टाकून चमच्याने कालवून सर्व असं मस्त ते सरबतासाठी ना आपण वाटून घेतलेलं गाळून घ्यायचं. अजून कैरीचा पल्प आहे ना थोडासा राहिलेला आहे त्याच्यामध्ये, अजून थोडंसं पाणी टाकूया. पण हे पाणी टाकताना ना मी थंडच पाणी घेतलेलं आहे, थंड पाणीच वापरायचं सरबताला. बघा छान असं गाळून झालेलं आहे. आल्याचे तुकडे, पुदिना, कैरी असं थोडं थोडा चोथा निघतोच, त्यासाठी ना गाळून घ्यायचा. चमच्याने थोडंसं मिश्रण हलवून घेऊया. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अगोदर आहे ना आपल्याला जेवढं सरबत बनवायचं ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं. 2 ग्लास पाणी इथं मी टाकणार आहे. 1 ग्लास झाला आता हा, अजून 1 ग्लासभर पाणी आपल्याला लागणार आहे. म्हणजे आधी पाणी टाकलं ना मग मीठ चवीनुसार आपल्याला टाकता येतं. सरबतामध्ये ना पाणी टाकून झालेलं आहे. एवढंच आता आपल्याला सरबत बनवायचं आहे. मस्त हिरवा रंग आलेला आहे सरबताला. आता टाकूया काळं मीठ पाव चमचा. काळं मीठ टाकायचं, मस्त चटपटीत लागतं सरबत. आणि आपलं रोजचं साधं मीठ पाव चमचा. सरबतामध्ये आपण अगोदरच पाणी टाकून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अगोदर मीठ टाकायचंच नाही, आपल्याला अंदाज कळत नाही ना मिठाचा. आता टाकूया बर्फ थोडासा. आपल्याला ग्लासामध्ये पण बर्फ टाकायचा आहे सरबत सर्व करताना. चमच्याने एकदा मिक्स करून घेऊया. तयारच झालेलं आहे. आता आपण आहे ना हे सरबत ग्लासामध्ये सर्व करून घेऊया.
पण त्या अगोदर आहे ना माझ्याकडून एक विसरून राहिलं, मी सब्जा भिजत घालायचंच विसरले. काही नाही, तोपर्यंत आहे ना आपण ग्लास हे घेऊसपर्यंत सब्जा पण भिजून जाईल आपला. 1 ते 1.5 चमचा आहे ना सब्जा वाटीमध्ये घेऊया. सब्जा पण थंड असतो ना, उन्हाळ्याचं चांगलं असतं शरीराला आपल्या. मस्त सरबतामध्ये, लिंबू सरबतामध्ये, कैरीच्या सरबतामध्ये असं सब्जा टाकूनच सरबत प्यायचं. हे सब्जा आहे ना तुळशीचे बी आहेत, हे पण आपल्या शरीराला खूप थंडावा देतात. त्यासाठी किराणा मालाच्या दुकानात आहे ना हे सब्जा सहज मिळतो आपल्याला. आता 2-3 चमचे पाणी टाकून सब्जा भिजत घातला. आता ग्लास घेऊया 2. इथं 2 ग्लास घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीला आहे ना बर्फाचे 2-2 खडे टाकायचे. एका एका ग्लासमध्ये 2 खडे टाकायचे. आता हे ना आपण सरबत सर्व करून घेऊया. ग्लासामध्ये ना सरबत ओतून घेऊ. तुम्ही हे सरबत जर एकदा करून प्यायले ना तर सारखं सारखं बनवणार, इतकं मस्त चटपटीत हे कैरी पुदिन्याचं सरबत होतं आणि प्यायल्यानंतर तर खूपच छान वाटतं आपल्याला. बघा ग्लासामध्ये सरबत सर्व करून झाला. सब्जा पण आपला तोपर्यंत आहे ना छान असा भिजलेलाच असेल तर लगेच भिजतो, त्याला काही टाईम नाही लागत. बघा भिजलेलाच आहे. एक एक चमचा टाकायचा एका एका ग्लासामध्ये आहे ना. आपण सब्जा पण सरबतामध्ये टाकून घेऊया. सब्जा आहे ना आपण सरबतामध्ये टाकून घेऊया. सरबतामध्ये आहे ना सब्जा पटकन मिक्स होतो आणि सरबताला आहे ना रंग तर किती सुरेख आला आहे बघा, पटकन उचलून प्यावासा वाटतोय असं मस्त कैरीच्या सरबताला रंग आलेला आहे. आपण दोन्ही ग्लासामध्ये ना सब्जा टाकून मिक्स करून घेऊया. सब्जा टाकून झाला. थोडं थोडं पुदिना पण टाकला मी गार्निशनसाठी, दिसायला पण छान दिसतं. वल्ला हात असल्यामुळे ना माझ्या हातालाच पुदिन्याची पानं चिटकतात. आता आहे ना इथं मी तिखट आणि मीठ लावून कैरी कापून घेतलेली आहे. अर्धी कैरी आपली राहिली होती ना, ती मी गार्निशनसाठी घेतलेली आहे. अशी ग्लासाला लावून घ्यायची, खायला पण खूप छान चटपटीत लागते ही तिखट मीठ लावलेली कैरी.
मस्त असं आहे ना अर्धी कैरी राहिलेली बघा, मी त्याला तिखट आणि मीठ लावून घेतलेली आहे कापून आणि अशी ग्लासाला गार्निशनसाठी घेतलेलं आहे. आणि ती कैरी आहे ना सरबताबरोबर खूप चटपटीत लागते, तुम्ही पण एकदा नक्की खाऊन बघा अशी कैरी. तर तयार आहे आपलं मस्त कैरी पुदिन्याचं चटपटीत सरबत. तर कैरीच्या सीझनमध्ये ना तुम्ही पण असं थंडगार कैरी पुदिन्याचं सरबत एकदा नक्की करून बघा. तर ही कैरीचं सरबत बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. भेटूयात पुढच्या रेसिपीला.